नमस्कार मंडळी, मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष हे तुमच्यासाठी आनंदाचं, भरभराटीचं आणि प्रगतीचं जावो हीच गजाननाच्या चरणी प्रार्थना. तर येणाऱ्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जर आपण काही खास गोष्टी केल्या तर संपूर्ण वर्ष हे अतिशय आपल्यासाठी मंगलमय जात. तर अनेक जण नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी अनेक प्लॅन्स करत असतात. सध्या मुलांना सुट्ट्या चालू आहेत, बाहेरगावी जाण्याचे प्लॅन्स करतात. आपल्या जे गुरुचं ठिकाण आहे, आपल्या कुलदेवीचं ठिकाण आहे, तिथे सगळेजण जात असतात दर्शनासाठी. परंतु काय होते की आपण जर तिथे दर्शनाला गेलं तर सध्या प्रचंड गर्दी असते. म्हणजे जे काही सणवार असतील किंवा असे जे मेन दिवस असतात, इयर एंडला, न्यू इयरला खूप खूप जास्त प्रचंड गर्दी असते. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगते की आम्ही असंच तुळजापूरला गेलो होतो आणि खूप जास्त गर्दी होती. 3 ते 4 तास दर्शनासाठी लागले आणि छोटे मुलं सोबत असतात. माझा छोटा मुलगा तेव्हा I think फक्त 2 वर्षाचाच होता आणि खूप म्हणजे प्रॉब्लेम होऊन जातात की आपण रांगेमध्ये उभं आहोत, खूप गर्दी आहे आणि एक वेळ जर आपण रांगेमध्ये उभं राहिलं तर मग आपल्याला मागेही जाता येत नाही आणि पुढेही जाता नाही येत. त्यामुळे खूप जास्त त्रास होऊन जातो, मुलांनाही त्रास होतो, त्यासोबत आपल्याला देखील त्रास होतो. त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीला जर तुमच्या घराजवळ कुठेही मंदिर असेल तुम्ही तिथे दर्शनासाठी जाऊन या. देव सगळीकडे सारखाच असतो, परंतु फक्त आपण त्यांची ती कर्मभूमी असते म्हणून आपण तिथे दर्शनासाठी जात असतो. परंतु तुमच्याजवळ कुठे मंदिर असेल, गणपतीचं मंदिर असेल, महादेवाचं मंदिर असेल, देवीचं मंदिर असेल तर तुम्ही आवर्जून दर्शनासाठी जाऊन या. देवीची ओटी नवीन वर्षाच्या दिवशी पहिल्या दिवशी भरून या. आणि घरी जर तुम्हाला बाहेर जाणं नाही जमलं तर घरी देखील तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही पारायण करू शकता. सारामृताचं पारायण एका दिवसामध्ये होते. न्यू इयरची खूप जणांना पहिल्या दिवशी सुट्टी असते तर सारामृताचं देखील तुम्ही पारायण करू शकता. किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. तुम्ही गजानन महाराजांचा गणगण गणातभोवती या मंत्राचा जप करू शकता. मंत्र तुम्ही म्हणू शकता. बावन्नी तुम्ही ऐकू, गजानन बावन्नी तुम्ही ऐकू शकता. तुम्हाला ज्या ज्या म्हणजे तुमच्या ज्या ज्या इष्टदेवतांची सेवा करायची असेल ते ती सेवा तुम्ही पहिल्या दिवशी करू शकता. म्हणजे असं काही गरजेचंच नाही की आपण बाहेरच गेलं पाहिजे, बाहेर गेलं तर सगळं चांगलं होणार आहे. आपण घरात बसून देखील सेवा करू शकतो, कारण आता सध्या एवढी प्रचंड गर्दी असते सुट्ट्यांमुळे, खूप खूप जास्त प्रचंड गर्दी बाहेर असते. त्यामुळे तुम्ही घरात बसून सेवा केली तरीसुद्धा ती देवापर्यंत पोहोचते. न्यू इयरच्या दिवशी तुम्ही आवर्जून घरामध्ये काहीतरी गोड बनवा. म्हणजे आपलं नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाची सुरुवात ही आपण कुठल्याही कामाची शुभ सुरुवात ही गोडानेच करतो. त्यामुळे तुम्ही घरात काहीतरी गोडाचा पदार्थ बनवा, तुम्ही खीर बनवा, तुम्ही शिरा बनवा, काहीतरी बनवा. तसे सुट्ट्या चालू आहेत, मुलांची काही ना काहीतरी फरमाईश असतेच, त्यामुळे तुम्ही घरात काहीतरी गोड गोड पदार्थ बनवा. न्यू इयरच्या दिवशी आवर्जून तुम्ही एक काम करा, ते म्हणजे तुम्ही न्यू इयरच्या दिवशी सूर्याला अर्घ द्या. तुम्ही कुठे जरी राहत असेल तरी तुम्ही न्यू इयरच्या दिवशी सूर्याला अर्घ द्या, कारण की सूर्य हा आपल्या जीवनामध्ये खूप जास्त महत्त्वाचा आहे. सूर्याला अर्घ दिल्यामुळे आपलं आयु वाढते, आरोग्य वाढते, सूर्यासारखं तेज आपल्यामध्ये येते. त्यामुळे सूर्याला तुम्ही आवर्जून उद्या अर्घ द्या. तसंही पौष महिन्याला सुरुवात झाली आहे, त्यामुळे पौष महिन्यामध्ये सूर्यदेवतांची पूजाही केली जाते. तर तुम्ही आवर्जून सूर्याला अर्घ द्या. आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुमच्याकडून शक्य तेवढे तुम्ही दान करा. तुम्ही पैसे कमवत असाल तरीसुद्धा तुम्ही थोडं तरी तुम्ही कोणाला तरी दान द्या. दान दिल्याने काय होतं की ज्यांना गरज आहे त्यांनाच दान द्या, म्हणजे असं नाही की कुणालाही आपण दान करायचं. ज्यांना खरोखर गरज आहे त्या गोष्टीचं तुम्ही त्यांना दान करा. आणि दान देण्याने काय होतं की समोरचा व्यक्ती अतिशय आनंद होतो आणि त्याचा जो आनंद आहे त्या आनंदातून त्या व्यक्तीकडून जे आपल्याला आशीर्वाद मिळतात ते खरंच खूप चांगले असतात. आणि ते आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये जेव्हा संकट येतात, दुःख येतात, तेव्हा ते आशीर्वाद आपल्या खूप कामी पडतात. त्यामुळे तुमच्याच्याने शक्य तेवढं तुम्ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला दान नक्की द्या. असं विचार करू नका की मी एवढंच कमवतो आहे, मला या पैशाची गरज पडेल. निसर्ग नियमच आहे, तुम्ही जर कोणाला 1 रुपया दिला ना तर तो तुम्हाला 10 रुपये होऊन नक्कीच परत मिळणार आहे. त्यामुळे वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही दान द्या, मंदिरामध्ये जा, मंदिरामध्ये तुम्ही देणगी जी पेटी असते तिथे तुम्ही दान म्हणजे देणगी जी पेटी असते तिथे तुम्ही नाही टाकले तरीसुद्धा चालेल, परंतु ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांचे मुलं छोटे आहेत त्यांना तुम्ही खेळणे देऊ शकत, खेळणे द्या. ज्यांना कपडे देऊ शकत असाल तुम्ही त्यांना कपडे द्या. काहीतरी कुणाला तरी ज्यांना गरज आहे त्यांना दान द्या. ज्यांना पैशाची गरज आहे, खूप म्हातारे आहेत त्यांना तुम्ही पैसे द्या, काही हरकत नाही. आपल्याजवळ जर का 100 रुपये असतील त्यापैकी आपण जर का 10 रुपये कुणाला दिले तर आपल्याला काही कमी पडणार नाही, कारण की भगवंत सगळं बघत असतो. त्यामुळे तुम्ही द्या, 10 पटीने आपल्याला ते परत मिळणारच आहे. तर हे वर्षाच्या सुरुवातीला काही तुम्ही कामं करू शकता जेणेकरून आपल्याला त्यामध्ये आनंद देखील मिळेल, आपल्या मनाला समाधान मिळेल आणि आपलं संपूर्ण जे वर्ष आहे ते अतिशय आनंदात आणि सुख समृद्धीमध्ये जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.